महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. संपत्तीच्या वादातून एक भयानक गुन्हा नंदुरबार जवळ घडलाय. यामुळे अख्खं शहर हादरलंय. संपत्तीच्या वादातून एक अल्पवयीन मुलगा त्याच्या आजोबांच्या जीवावर उठल्याचा भयानक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी शहादा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार जवळच्या शहादा शहरात हा दुर्दैवी प्रकार घडलाय. शहादा शहरातील शिरूड रस्त्यावर असलेल्या एका रेसिडेन्सी जवळ कौटुंबिक वादातून एका साठ वर्षाच्या इसमाचा खून करण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे अल्पवयीन मुलगाच गुन्हेगार असून त्यानंच त्याच्या आजोबाचा जीव घेतल्याचं उघड झालंय. दशरथ राजे असं मृत इसमाचं नाव असून रविवारी रात्री नऊच्या सुमारास ते जेवणानंतर शतपावली करण्यासाठी बाहेर पडले होते. मात्र त्याचवेळी त्यांच्या अल्पवयीन नातवानं संधी साधली. अल्पवयीन नातू आणि त्याचा एक साथीदार हे बाईकवरून त्यांच्याजवळ आले आणि त्या नातवानं संधी साधत राजे यांच्या गळ्यावर चाकून सपासप वार केले. हल्ल्यानंतर तो अल्पवयीन मुलगा आणि त्याचा साथीदार दोघेही तेथून लागलीच फरार झाले. राजे यांच्यावर हल्ला झाल्याचं समजताच त्यांच्या मुलानं आणि परिसरातील इतर नागरिकांनी तेथे तातडीने धाव घेतली आणि गंभीर जखमी झालेल्या राजे यांना रुग्णालयात दाखल करण्यासाठी खासगी वाहनातून नेलं. मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला होता. वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणाची माहिती मिळताच शहादा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी राजे यांचा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवला. या खुनाप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दोन अल्पवयीन संशयितांना ताब्यात घेतले. प्रभारी पोलीस निरीक्षक हे पुढील तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.